एका महिलेचं तिच्या नवऱ्यासोबत जमत नव्हतं. काही कारणास्तव मोठ्या प्रमाणात भांडणं व्हायचे, वादविवाद व्हायचे, म्हणून त्या महिलेनं तिच्या नवऱ्यापासून वेगळं राहण्याचा निर्णय घेतला होता आणि ती त्याच पद्धतीनं वेगळं राहत होती. पण त्या महिलेला एका दिवशी अचानक एका व्यक्तीचा फोन आला आणि त्या व्यक्तीनं त्या महिलेला एका लॉजमध्ये भेटायला बोलवलं. आता भेटायला बोलवल्यानंतर ती महिला त्या पुरुषाला भेटण्यासाठी त्या लॉजवर सुद्धा गेली आणि लॉजवर गेल्यानंतर दोघांनीही रात्र तिथं घातली. पण मात्र जेव्हा सकाळ झाली तेव्हा मात्र एक धक्कादायक प्रकार घडलेला होता. नेमकं काय आहे संपूर्ण प्रकरण, कुठं घडली ही घटना, हे आपण अगदी सविस्तरपणे जाणून घेणार आहोत. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असणार या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. आता ही जी संपूर्ण घटना आहे ती आहे आपल्या महाराष्ट्रातीलच मुंबईची. मुंबईमधील कल्याणमधील जे रेल्वे स्टेशन आहे त्या परिसरामध्ये एक तृप्ती नावाचं लॉज आहे आणि त्या लॉजमध्येच घडलेला हा संपूर्ण प्रकार आहे. तारीख आहे याची डिसेंबर 2023ची. 8 डिसेंबर 2023ला घडलेली ही संपूर्ण घटना आहे आणि त्या ठिकाणी एका महिलेला एका व्यक्तीनं भेटण्यासाठी बोलवलं होतं. आता ती महिला तिच्या नवऱ्याजवळ राहत नव्हती, ती एका वेगळ्याच ठिकाणी राहायची आणि ती महिला या पुरुषाला भेटण्यासाठी या तृप्ती लॉजवर आली. या हॉटेलच्या एका रूममध्ये ही त्या पुरुषाबरोबर राहू लागली. पण मात्र संध्याकाळ झाली, सगळं काही झालं आणि जेव्हा सकाळ झाली आणि तरी सकाळ झाल्यानंतर त्यांच्या रूमचं दार उघडलं नाही, त्यांनी चेकआउट केलं नाही, म्हणून त्या ठिकाणचा जो हॉटेल चालक होता त्यांनी त्या एका हेल्परला त्या ठिकाणी पाठवलं आणि त्यांचा चेकआउटचा टाईम झाला म्हणून सांगितलं. पण मात्र तो दार वाजवत होता, दार वाजवत होता, दार कोणीही उघडलं नाही. मग त्यानं त्यांच्याकडे जी असणारी चावी आहे त्या चावीनं ते लॉक उघडलं आणि आतमध्ये प्रवेश केला आणि ते पाहून त्यांना एक मोठा धक्का होता, कारण की त्या ठिकाणी ती महिला मृत अवस्थेत पडली होती, अर्धनग्न अवस्थेत त्या ठिकाणी होती. आता जेव्हा या संपूर्ण प्रकरणाची माहिती पोलीस स्टेशनला देण्यात आली, घटनास्थळी पोलीस आले आणि पोलिसांनी संपूर्ण पंचनामा केला, त्या महिलेचा मृतदेह ताब्यात घेतला, पोस्टमॉर्टमसाठी पाठवला आणि पोलिसांनी या संपूर्ण घटनेचा तपास करायचं ठरवलं आणि काही तासातच जो आरोपी होता त्याला ताब्यात सुद्धा घेतलं. पोलिसांनी सगळ्यात पहिले ती महिला कोणासोबत आली होती, रूम कोणी बुक केली होती याचा तपास चालू केला तर पोलिसांना त्यामधून माहिती मिळाली की ती जी मृत महिला आहे तिचं नाव आहे ज्योती तोरडमल. ज्योती तोरडमल ही घाटकोपरमध्ये राहत होती. तर तिच्यासोबत जो व्यक्ती होता त्याचं नाव होतं भूपेंद्र गिरी. भूपेंद्र गिरी याची माहिती पोलिसांना मिळाली, कारण की त्या ठिकाणी लॉज बुक करताना आधार कार्डसुद्धा दिलेलं होतं. जेव्हा पोलिसांनी CCTVच्या माध्यमातून त्या भूपेंद्र गिरीचा तपास चालू केला तेव्हा पोलिसांना भूपेंद्र गिरी हा उस्मानाबादमध्ये असल्याची माहिती मिळाली. त्याचं कॉल ट्रेस केल्यानंतर, त्याचा CDR काढल्यानंतर मग उस्मानाबादमधून या भूपेंद्र गिरीला पोलिसांनी ताब्यात घेतलं, त्याला अटक केली. तेव्हा पोलिसांना समजलं की ज्या महिलेचा मृत्यू कल्याणमध्ये झाला आणि त्याच्यामध्ये हा आरोपी भूपेंद्र गिरी आहे, हा आरोपी त्याच महिलेचा नवरा होता आणि यानंच तिला त्या लॉजमध्ये नेलं होतं. पण मात्र त्यानं त्याच्या बायकोलाच का मारलं होतं हा एक मोठा प्रश्न त्या ठिकाणी निर्माण झाला होता. पोलिसांनी जेव्हा त्याला कसून विचारलं तेव्हा त्यांनी सांगितलं की काही वर्षांपासून या दोघांमध्ये मोठ्या प्रमाणात वाद विवाद मोठ्या प्रमाणात होऊ लागले आणि तो त्याच्या बायकोला त्याच्या घरी न्यायसाठी वारंवार विनंती करत होता, पण त्याची जी बायको होती ज्योती ही त्याच्यासोबत जायला तयार नव्हती, ती घाटकोपरमध्येच राहायला पसंत करत होती. मग यानं अनेक वेळा विनंती केली, हे केलं, तिनं काही ऐकलं नाही. मग यानं एक दिवस तिची समजूत काढण्यासाठी 8 डिसेंबर 2023ला तिला याच कल्याणमधील ज्योती या तृप्ती लॉजमध्ये भेटण्यासाठी बोलवलं. भेटण्यासाठी बोलवल्यानंतर त्या दोघांनी त्या एक दिवस अगोदर रूम बुक केली होती, त्या ठिकाणी ते राहू लागले आणि राहत असताना या दोघांमध्ये रात्रभर जोरदार भांडणं झाले आणि भांडणं एवढ्या जोरात झाले की या व्यक्तीनं त्याच्या बायकोचा गळा आवळून खून केला, तिला ठार केलं आणि सकाळी ते लॉक लावून त्या ठिकाणाहून पसार झाला, वापस आलाच नाही. त्यामुळे त्याला वाटलं की यामध्ये मी सापडणार नाही, काही नाही. पण लॉजमध्ये ज्या एंट्री गेटला लावलेले कॅमेरे होते, रजिस्टरमध्ये त्याचं लावलेलं नाव होतं, या संपूर्ण प्रकरणामध्ये त्याचं नाव हे मुख्य याच्यात आलं होतं, म्हणून पोलिसांनी काही तासातच त्याला ताब्यात सुद्धा घेतलं होतं. जर आपण पाहिलं तर समाजामध्ये, देशामध्ये, राज्यामध्ये गुन्हेगारीचं प्रमाण कशा पद्धतीनं वाढत चाललंय, लोक धडाधड एकमेकाला मारून टाकायला किंवा मारायला सुद्धा मागं पुढं पाहत नाहीयेत. एकंदरीत या संपूर्ण प्रकरणावर, घटनेवर तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा आणि अशाच पद्धतीनं नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या.